कारण जगभरात आपण पाहत असाल जिथे जिथे नद्या असतात तिथे स्वच्छ करणं हा एक भाग झाला आणि दुसरं म्हणजे खोलीकरण आणि त्याची रुंदी वाढवणं हा एक प्रोजेक्ट हाती घेतला असतो. आपल्या देशात देखील अनेक राज्यांमध्ये जेव्हा आपण नदीबद्दल बोलतो तेव्हा हाच प्रश्न आहे, कारण जिथे जिथे आपण पाहता की लोकांची वस्ती वाढत जाते, नद्यांची पात्र छोटी होत जातात, त्या नद्या छोट्या होत जातात, मग त्याचे नाले होतात, मग गटारं होतात. आणि मुद्दा हाच येतो की नंतरची सरकारं त्यांचं रुंदीकरण कसं करणार, खोलीकरण कसं करणार ह्याच्यावर विचार करत असतात. पुणे महानगरपालिकेमध्ये मला माहीत नाही चार पाच वर्षापूर्वी कोणी हा विचार केला, पण जी मुळा मुठा नदी आहे त्याची खोली कमी करणं, रुंदी कमी करणं, तिथे सगळी डेब्री टाकून जे काही रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट आपण बोलतो ते खरोखर रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट आहे की डिस्ट्रक्शन आहे ह्याच्यावर आज विचार करण्याची वेळ आलेली आहे. कारण काही काही हास्यास्पद गोष्टी ह्या प्लॅनमध्ये आहेत. जसं दोन्ही एक जो संगम आहे तिथे संगमानं संगम झाल्यानंतर ते नदी पुढे येत असताना आपण पाहत असाल दोन्ही नद्यांची लेवल त्यांनी साधारणपणे पाच की सहा फूट ही वेगळी दिलेली आहे, उंच आणि म्हणजे खोल असं ते सगळं विचित्र तिथे सगळं प्रस्ताव त्यांनी मांडलेला आहे. मूळ गोष्ट हीच आहे की ह्या नदीसाठी पण जे कन्सल्टंट आहेत ते गुजरातचे आहेत, त्यांच्यावर आहोत. कारण गेल्या दोन तीन वर्षात आम्ही वेताळ टेकडीचा प्रश्न असो किंवा मुळा मुठाचा असो, रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट नक्की झालं पाहिजे. आम्ही देखील विकासाच्या विरोधात नाही आहोत, पण तो विकास होताना शाश्वत असावा, भविष्य हे विचारात घेऊन करावं आणि साधारणपणे कुठेही पुणेकरांना त्रास होऊ नये ह्याच्यावर आपण फोकस केला पाहिजे. पण आज आपण बघताय की रुबी हॉल क्लिनिक ते मेट्रो रामवाडी मेट्रो ही पूर्णपणे तयार असून ह्याचं उद्घाटन तीन महिने झालेलं नाही आहे. टर्मिनल टू पुण्याच्या एअरपोर्टमध्ये पाच की सहा महिने तयार आहे, उद्घाटन झालेलं नाही आहे. आणि एका बाजूला हे सगळे असताना दुसऱ्या बाजूला रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटला एन जी टीनी असेल किंवा इकडच्या सी ॲक कमिटीनी असेल परवानगी नाकारली असताना देखील काम सुरलेले आहे. भीतीची गोष्ट हीच आहे की आपण हा नक्की विकास कोणासाठी करतोय, कॉन्ट्रॅक्टरसाठी करतोय, ते गुजरातचे जे कन्सल्टंट त्यांच्यासाठी करतोय की आपण पुण्यासाठी करतोय, हा विचार करणं आज गरजेचं झालेलं आहे. आंदोलन आपण पाहत असाल देशभरात वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी सुरू आहे. मोठं आंदोलन आता जे सुरू आहे ते शेतकऱ्यांचं सुरू आहे, दिल्लीच्या तर्फे ते मोर्चा घेऊन जात आहेत आणि सहसा कुठचंही दुसरं सरकार असतं तर त्यांनी सांगितलं असतं ठीक आहे आम्ही तुमच्यावर बसून बोलू आणि जो काही तोडगा आहे तो काढू. पण आज आपण पाहताय हे जे मोर्चा निघत आहे शेतकऱ्यांचा, जो अन्नदाता आहे त्यांचा मोर्चा एवढ्यासाठीचे नवीन काही मागण्या नाही आहेत. दीड वर्षापूर्वी ज्यांना जे वचन दिलं होतं त्या वचनपूर्तीसाठी आश्वासनं दिली होती, ज्याच्याकडून मोर्चा त्यांनी मागे घेतला ती आश्वासनच आता पूर्ण झालेली नाहीत म्हणून मोर्चा काढायला लागतोय. आणि त्यांना लेबल लावलं जाते, कोण माओवादी बोलते, कोण अर्बन नक्सल बोलते, कोण अतिरेकी बोलते, ही सगळी लेबलं शेतकऱ्यांना लावली जातात. आणि म्हणून आमचा हा विचार आहे की ठीक आहे आंदोलनं आम्ही करणार, म्हणजे ते तर सुरू आहे, छोट्या मोठ्या स्तरावर हे चालू असतं. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजून एक विचार सुरू आहे. मी सारंगजींना आम्ही सगळ्यांनीच विनंती केली की जसं आपण आज आम्हाला ब्रीफ केलं आणि प्रत्येक आठवड्यात करत असता, तसं एक पुन्हा एकदा संधी देऊ आपण जे सत्ताधारी आहेत, जे कब्जा करून बसलेत घटनाबाह्य सरकारमध्ये, भाजपा असेल आणि जे दोन चोरलेले पक्ष आहेत त्यांना देखील आपण प्रेझेंटेशन द्या, त्यांना देखील त्यांचे काही व्ह्यूज आहेत ते विचारा. आणि साधारणपणे मार्चच्या पहिल्या आठवड्यात वगैरे पुण्यात एक मोठी जनता अदालत करून हजारो पुणेकरांच्या समोर जी काही सत्य परिस्थिती आहे ती ह्याच सगळ्या तज्ज्ञ मंडळींनी दाखवलं पाहिजे. आम्ही सगळे मागे राहू, कुठेही राजकीय रंग न देता. आपल्याला आठवत असेल पुण्यात वेताळ टेकडीचं देखील जेव्हा आंदोलन झालं होतं, आम्ही सगळेच तिन्ही पक्ष तर होतोच तिथे, पण आमच्यासोबत हजारो पुणेकर तिथे होते. त्यांनी हा मोर्चा पुढे नेला होता. मग ती ह्युमन चेन असेल, घरोघरी जाऊन सिग्नेचर कॅम्पेन असेल, आणि पुणेकरांनी आम्हाला सगळ्यांनाच सांगितलं होतं की वेताळ टेकडी जर थांबली नाही, तिकडचं जे काही भकास करणं चालू आहे ते थांबलं नाही तर आम्ही मतदान करणार नाही. अशी स्पष्ट भूमिका मला वाटतं नागरिक घेतील ही मला खात्री आहे. कारण पर्यावरण आपण पाहत असेल पुण्यात पुण्यात खूप मोठं एक अवेअरनेस आहे. प्लास्टिकचा कायदा जेव्हा आम्ही आणला तेव्हा पुण्यातून पहिला रिस्पॉन्स मिळाला होता. आणि आपण पाहत असाल दहा वर्षापूर्वी मोस्ट लिव्हेबल शहर ही जी पदवी आपल्याला मिळाली होती, आज सगळीकडे सगळं काही खोदलेलं आहे. पुण्यातल्या नद्यांची वाट लावली जाते, फुटपाथ खोदतात. मुळात प्रश्न आहे की आज जेव्हा महानगरपालिका अस्तित्वातच नाही आहे, नक्की लोक जाणार तरी कोणाकडे? मुंबईचे प्रशासक असतील, पुण्याचे प्रशासक असतील, जे म्युनिसिपल कमिशनर आहेत, खरं तर चार वर्ष झाली आता त्यांना बदली करण्याचे आदेश इलेक्शन कमिशनने पाठवलेत, पण अजून बदली झाली नाहीये. मग नक्की कोणाच्या आदेशावर हे चालत आहेत? इलेक्शन कमिशनचं काही वजन आहे की नाही, हा एक प्रश्न उपस्थित होतोच.